सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.
नाही आणि ज्ञानही नाही. 26 जानेवारीचं भाषण आहे, असं असलं 26 जानेवारीचं भाषण, वाणीही नाही आणि ज्ञानही नाही. पण या जगामध्ये एक वर्ग असा आहे, वाणीही आहे आणि त्याच्या बुडाशी ज्ञानही आहे. संतांचा वर्ग आहे की यांच्याजवळ ज्ञानही भरपूर आहे आणि यांची वाणीही चांगली आहे. मग एखाद्या वेळेला कपडे चांगले नसतील तरी हरकत नाही, माझ्याकडे लक्ष द्या. एखाद्या वेळेला कपडे फाटके असले तरी हरकत नाही, पण तुमचे विचार चांगले असणं अत्यंत गरजेचं आहे. एखाद्या वेळेला संतांचे कपडे चांगले नसतील पण त्यांचे विचार मात्र चांगले असतील. विदर्भामध्ये अनेक संत होऊन गेले, त्याच्यामध्ये गाडगे बाबा नावाचे एक संत होऊन गेले. गाडगे बाबाचा परिचय गाडगा आहे, डोक्यात घालायला गाडगंच आहे, पाणी प्यायला गाडगंच आहे आणि जेवण करायला सुद्धा गाडगंच आहे, म्हणून त्यांचं नाव गाडगे बाबा पडत आहे. गाडगे बाबाचं भजन हे रामकृष्णारी नव्हतं. गाडगे बाबाचं भजन बस वेगळं नव्हतं, असं आपल्यासारखं नव्हतं. गाडगे बाबाचं भजन फक्त होतं गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, एवढंच भजन होतं ना गाडगे बाबाचं. वाणीही होती आणि ज्ञानही होतं. म्हणून कपडे फाटके असतील पण वाणी चांगली आहे, ज्ञान चांगलं आहे आणि यांच्यामध्ये लोकांचा उद्धार करण्याची ताकद आहे. म्हणून वारकरी संप्रदायातल्या लोकांचे एखाद्या वेळेला कपडे, लोक म्हणतात की बाबा असं काय लोक चंद्रावर गेले आणि ही महाराज लोक अजून धोत्रावरच आहे म्हणतात, बरोबर आहे ना? हे महाराज लोक कुठे गेले, चंद्रावर गेले, ही महाराज लोक धोत्रावर बसले, आज काय रामायण काय भागवतन काय सप्ते करत बसलात म्हणे. नाही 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 बाबा, तुम्ही इथं येऊन बसा. तुम्ही जर हे चार शब्द ऐकले तर महाराज आपल्या जीवनाचा उद्धार होईल, नक्की उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुलसीदासजी वाणीला आणि विनायकाला, सरस्वतीला आणि विनायकाला नमन करतात. पुढे तुलसीदासजीला प्रश्न विचारलाय की तुलसीदासजी, तुम्ही जे हे रामायण आम्हाला सांगताय ना, हे रामायण वाल्मिक ऋषींनी लिहून ठेवलेलंच आहे, त्यांनी सांगितलेलंच आहे. बरं, नाथ बाबांनी रामायण आम्हाला सांगितलेलंच आहे, तरी हे तुम्ही जे रामायण पुन्हा आम्हाला सांगताय हे कशासाठी सांगताय? तुमचं नाव निघावं म्हणून सांगताय, लोकांनी तुम्हाला चांगलं म्हणावं म्हणून सांगताय? तर त्यावेळेला तुलसीदासजी म्हणतात, बाबा माझं नाव निघावं, माझं चांगलं असावं याच्यासाठी मी रामायण तुम्हाला सांगतच नाही. हे रामायण जे मी लिहितोय ना, स्वांत सुखाय तुलसी रघुनाथ गाथा, हे जी लिहितोय ना मी स्वतःच्या समाधानासाठी लिहितोय. आणि माझ्याकडे लक्ष दे इकडे सगळेजण, तुम्हाला जर एखादं कार्य करायचं असेल ना तर ते तुम्ही लोकांसाठी करू नका, तुमच्या स्वतःच्या समाधानासाठी काम करा. कळलंय माझं बोलणं?
कळलंय? कथा ऐकायची ना तुम्हाला, लोक नावं ठेवतील आपण घरी असल्यावर, म्हणून ऐकू नका. तुम्हाला चार शब्द ऐकायला मिळणार आहेत म्हणून ऐका. ऐकताय तुम्ही? एवढा भाव ऐका माझा. कुठलं बी काम करा, मंडप झाडून काढायचं आहे ना तुम्हाला, एखाद्या वेळेला मंदिर झाडून काढायचं मनामध्ये आलं की घाण झाली, आपण मंदिर झाडलं पाहिजे. लोकांनी चांगलं म्हणावं म्हणून मंदिर झाडू नका, स्वतःला समाधान वाटण्यासाठी झाडा. कुठलंही कार्य ऐकताय आपण सगळेजण का झोपले? हा नाही ना, आहेत ना, आहेत आहेत, बरोबर आहे, हा आहेत. नाही तर बस बस, नाही तर घरी गरमत म्हणून इथं करमत असं होऊ नये, बरोबर आहे का नाही महाराज? हां, मग घरात हवा खूप गरमी, आपलं मंदिरात जाऊन बस. हा, एक आमच्या गावाकडे एक म्हातारी आहे, रोज मला कीर्तनात येऊन बसते. कुठेही कीर्तन असू द्या माझं कीर्तनाला येणार. बस 10 किलोमीटरमध्ये कीर्तन असलं तर येऊन बसते, कथेला सुद्धा माझ्या येऊन बसते. मला कालच म्हणू लागली तुझी कथा आहे तर कोणाला मी येते, म्हणलं नको येऊ तू, बस तिकडेच बस, कोरोना आहे आता सध्या, येऊ नको तू. हां हा, कुठेही येऊन बसते माझ्या. मी म्हटलं आजी सारखंच माझ्या कीर्तनात सारखंच काय बरं काय? तिने सांगितलं बघ तुझ्या कीर्तनात सारखं कीर्तन महाराज जगात कुणाचं होत नाही, तुझं कीर्तन मला आवडतं म्हणे. बस तुझ्या कीर्तनासारखं तुझ्या कथेसारखं कुणालाच सांगता येत नाही. म्हटलं असं काय माझ्या कथेमध्ये चार चार गोळ्या खाऊन सुद्धा झोप लागत नाही, तुझ्या समोर बसलं की झोप लागते म्हणे. हा, तुझ्या कीर्तनात बसलं की झोप लागते म्हणे. इथं घरी चार चार गोळ्या खाल्ल्या तरी झोप लागत नाही आणि इथं समोर जरी बसलं तरी झोप लागते म्हणे. म्हणजे बघा मार्क किती देत आहेत लोक. त्यामुळे असं होऊ नये, नाहीतर इथं यायचं आणि आपलं झोपायचं बिनधास्त, बरोबर आहे का नाही? हां, असं होऊ नये. एक दोन जणी आहेत तशा, मी नाव तसं हां हां आहेत, मी हळूहळू नाव सांगतो आता शेवटी शेवटी, लगेच कशाला सांगत बसायचं, बरोबर आहे ना? लगेच कशाला नाव सांगायचं, सांगतो सांगतो हळूहळू, अजून 5 दिवस राहिलेत आपले, बरोबर आहे ना? त्याच्यामुळे लगेच नाव सांगून पुन्हा यायच्या नाही त्या बी आहे त्या बी, बरोबर आहे? लक्षात घ्या, इकडे लक्ष द्या माझ्याकडे, मी काय सांगतोय. कुठलाही आपला विषय चालू होता, तुलसीदासजींना विचारलं तुम्ही रामायण कुणासाठी लिहिताय, ते म्हणता स्वतःसाठी लिहितोय, माझ्या समाधानासाठी. माझ्याकडे लक्ष द्या, तुम्हाला जर एखादं काम करायचं असेल तर स्वतःच्या समाधानासाठी करा, लोकांनी चांगलं म्हणावं म्हणून कुठली गोष्ट करू नका. काय झालं बघा, माझ्याकडे लक्ष द्या थोडंसं. काय झालं की एक मस्त शेतकरी होता आणि शेतकरी शेतामध्ये निघाला होता, आऊत घेऊन निघाला होता. माझ्याकडे लक्ष द्या, फार सुंदर दृष्टांत आहे. आऊत घेऊन निघाला होता, बैलाचे कासरे असे हातात धरले होते, शिदोरी त्यानं भाकरी त्यानं बांधून घेतली होती, भाकरी मस्त अडकली होती आणि डोक्यावर माठ घेतला होता, घागर होती, घागर होती, हातात भाकरी होती आणि हातात भाकरी असताना बैलाचे कासरे धरले होते. घागर बिगर हाताची होती, कारण घागरीला सवय होती, बिगर हात लावता ती रानात जात होती. आणि तो शेतकरी त्या ठिकाणी गेला, आऊत घेऊन गेला, मस्तपैकी आंब्याचं झाडं बघितलं, वर असं मुळीला मस्तपैकी वर अशी भाकरी बांधून ठेवली, घागर अशी खाली ठेवली आणि शेतात आऊत हाणत होता तो. आणि आऊत हाणत असताना आऊत हाणायला निघाला तो शेतकरी, निघाला. दुपारी 12 वाजले होते, ऐकताय ना तुम्ही, दुपारी 12 वाजले होते, डोक्यावर ऊन लागत होतं. त्यानं काय केलं, आऊत आता सोडलं, बैल आणले, त्या मुळीला बैल बांधले, मस्तपैकी घागर तिथं ठेवलेली होती. माठ होता, माठ घागर म्हणजे अशी कुंभाराकडून आणलेली घागर, अशी घागर होती. घागर आणली आणि घागर आणल्याच्या नंतर महाराज तिथं ठेवली. थंडगार पाणी होतं, उन्हाळ्याचे दिवस होते. आता माठातलं पाणी असं मस्त पाणी असतं गार, ते काय फ्रीजचं पाणी काय, बरोबर आहे ना? फ्रीजचं पाणी नाही, गरिबाचं फ्रीज त्याला माठ म्हणतात, बरोबर आहे ना? हे 100 रुपयाला फ्रीज येते, ते 100 रुपयाला एवढं मोठं फ्रीज 100 रुपयाला, बरोबर आहे? त्याला 10,000 द्यायची गरज नाही, 25,000 द्यायची गरज नाही. एवढं मोठं फ्रीज आणलं होतं आणि ते फ्रीज त्या ठिकाणी ठेवलं. मस्त गार पाणी होतं. आता वर बांधलेली भाकरी त्यानं सोडली, मस्तपैकी भाकरी सोडली. असं मस्त अशी ताजी ताजी गरम गरम भाकरी होती, गावरान बाजरीची भाकरी होती, मस्त त्यानं सोडली. त्याच्यावर असं मस्तपैकी लोणचं ठेवलेलं होतं, त्याच्यावर असं पिठलं होतं, पिठलं होतं, त्याच्यावर अशी तेलाची धार सोडलेली होती, मस्तपैकी असं धार होती. अशा मिरच्या होत्या, मिरच्या तळलेल्या मिरच्या होत्या तव्यावर, त्याच्यामध्ये असं मस्त अशी मिरची पाडून शेंगदाण्याचं कूट टाकलेलं होतं, असं मस्तपैकी होतं. हां, अशी मस्त त्यानं आंबा काढला, एक आंबा, वर आंबा होता ना, असा असा तोडला आंबा, आंबा तोडला, एक कांदा घेतला त्यानं, असा गुडघ्यावर बुक्कीनं फोडला. गरीब माणसं बस कांदा कधी चाकूनं कापत नाहीत, बरोबर आहे? जी ओरिजिनल शेतकरी बुक्कीनं कांदा फोडला, त्यानं तो आंबा घेतला, आंबा मस्त असा फोडला, त्याच्यावर थोडंसं असं मीठ टाकलं, बरोबर आहे ना? असं मीठ टाकलं, थोडी अशी चटणी टाकली, असा लसूण ठेचून त्याच्यावर टाकला गेला, मस्त. सुटलं ना पाणी, सुटलं ना, मस्तपैकी असं केलं होतं. त्याच्यावर ते वरण होतं, तुरीचं वरण होतं, असं घट वरण होतं मस्तपैकी. असं वरून भाकरी त्याच्यावर टाकली होती, खालून एक भाकरी होती, मध्ये पिठलं होतं, मस्त असं त्या भाकरीनं असं ओढून घेतलं होतं. अशी मस्त भाकरी झालती बघा, अशी सुंदर भाकरी झालती बघा, एकदम सुंदर भाकरी होती. आता तो घास मोडणार, माझ्याकडे लक्ष द्या, आता तो घास मोडणार, तोंडात घालणार, तेवढ्यामध्ये त्या ठिकाणी एक गरीब माणूस आला आणि सांगितलं, मालक, ओ मालक, 8 दिवसापासून उपाशी हो, पोटात अन्नाचा कण नाही हो. त्यावेळेला त्यानं सांगितलं, 8 दिवसापासून उपाशी, हा मालक 8 दिवसापासून, एखादी चतकोर अर्धी कोर भाकर द्या ओ गरीबाला, मालक द्या ओ गरीबाला. त्यानं विचार केला आणि त्यानं त्या भिकाऱ्याला घास मोडलेला खाली टेकला, त्यातली अर्धी भाकरी त्या भिकाऱ्याला त्यानं दिली नाही बघा, नाही दिली. त्यातली चतकोर भाकरी काढून त्या भिकाऱ्याला त्यानं दिली नाही, तर त्यानं सगळ्याच्या सगळी भाकरी घेतली आणि त्या भिकाऱ्याला देऊन टाकली आणि खा बाबा. भिकाऱ्यानं हातात घेतली, घास तोंडात घातला. ऐका, भिकाऱ्याच्याही डोळ्यात पाणी येत होतं, जो भाकर खात होता त्याच्या डोळ्यात पाणी येत होतं, आणि ज्यानं भाकर दिली तो सुद्धा रडत होता. ज्याच्या हातामध्ये भाकर होती, जो भाकर खात होता तो म्हणत होता की असा देणाराच मी कधी बघितला नाही. अरे सगळीच्या सगळी भाकरी स्वतः उपाशी राहून आपल्याला दिली राव, म्हणून रडत होता. आणि जो शेतकरी होता तो म्हणत होता, अरे 25-50 वर्ष झाले मला भाकर खात आलोय, पण भाकर खाऊन जेवढा आनंद झाला नाही तेवढा भिकाऱ्याला भाकर देऊन आनंद झालाय. मग कुठलीही गोष्ट जर तुम्हाला करायची असेल तर स्वतःच्या समाधानासाठी केली पाहिजे, दुसऱ्यानं चांगलं म्हणावं म्हणून कशाला केलं पाहिजे. खरं सांगू तुम्हाला, मी तुमचा आहे, तुम्ही माझे आहेत. खरं सांगू, आपल्याला मेकअप जरी करायचं असलं तरी आपण देवासाठी केलं पाहिजे. बघा, लोकांसाठी काय करायचं, अरे देवाला आपण चांगले दिसलो पाहिजे ना. स्वतःसाठी जगलं पाहिजे, दुसऱ्यासाठी जगू नका. आणि काय करायचंय, आपणच आपल्या माणसाला, आपणच आपल्या नवऱ्याला शिव्या द्यायच्या. कुणी सांगितलंय सांगा बरं मला, कशासाठी शिव्या द्यायच्या? आपणच आपल्या लेकराला शिव्या द्यायच्या. आपल्या नवऱ्याला शिव्या देण्याचा ठेका शेजाऱ्यांनी घेतलेलाच आहे ना, मग अजूनही आपण कशाला शिव्या द्यायच्या? आपली घरातली माणसं एखाद्या वेळेला चांगलं म्हणत असतील तर बाहेरची माणसं चांगले म्हणत असतात. म्हणून आपल्या माणसाला आपल्या माणसाने कधी नाव ठेवलं नाही पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे. भाव सांगत होतो, तुळशीदासजी स्वतःच्या समाधानासाठी ही कथा करतात. तुळशीदासजीच्या चरित्राचा विचार आपण केला, आपण आता नमनाचा विचार केला, कथा का करायची याचाही विचार आपण केलेला.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे तपोवन, तालुका परळी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.